आपल्या शरीराला ऊर्जा देणारे आणि शरीरातले छोटे मोठे आजार दूर पळवणारे असे हे लाडू. हे लाडू बनवताना ना साखर ना गुळाचा वापर केलेला आहे, तरीसुद्धा घरातले सर्वच जण लहानांपासून मोठ्यांपर्यंत हे लाडू आवडीने खातील. मुलांनी जर दिवसाला फक्त एक लाडू जरी खाल्ला तर तुम्हाला त्यांना वेगळं असं काही व्हिटॅमिन्स, न्यूट्रिएंट्स देण्याची गरजही पडणार नाही. तर एकदा हे लाडू तुम्ही बनवून ठेवा आणि मुलांना फक्त रोज एक लाडू खाऊ घाला. फक्त मुलंच नाही तर मोठ्यांनीसुद्धा हा लाडू खाल्लाच पाहिजे. ना साखर ना गूळ, त्यामुळे खूपच पौष्टिक. तर चला जास्त वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूयात. घरातील कोणत्याही एका वाटीचं प्रमाण घेऊन तुम्ही सर्व सामग्री त्याच्यामध्येच मेजर करून घ्या आणि तीच वाटी पूर्ण रेसिपी होईपर्यंत यूज करा. एक वाटी बदाम आपण छानपैकी ड्राय रोस्ट करून घ्यायचे आणि त्याला बाजूला एखाद्या मोठ्या परातीमध्ये काढून घ्यायचं. सेम वाटीच्या प्रमाणामध्ये एक वाटी काजूसुद्धा ड्राय रोस्ट करून घ्यायचे. सर्व ड्रायफ्रूट्स ड्राय रोस्ट करणं खूप गरजेचं आहे, कारण बऱ्याचदा ह्या ड्रायफ्रूट्समध्ये मॉइश्चर असतं आणि त्यामुळे लाडू खराबही होऊ शकतात आणि ते खवट लागतात, त्याच्यामुळे थोडंसं ड्राय रोस्ट करून घ्यायलाच पाहिजे. काजूनंतर एक वाटी अक्रोडसुद्धा ड्राय रोस्ट करून घ्यायचे, त्याला आपण वॉलनट्स म्हणतो, आणि एक वाटी पिस्ता ते सुद्धा ड्राय रोस्ट करून परातीत काढून घ्यायचे. नंतर सेम पॅनमध्ये एक वाटी वॉटरमेलॉन सीड्स, आपल्या टरबुजाच्या बिया, आणि एक वाटी पंपकिन सीड्स फक्त दोन ते तीन मिनिटासाठी कढईमध्ये छानपैकी हलवून घ्यायचे आणि त्यालाही बाजूला काढून घ्यायचं. हे सर्व ड्रायफ्रूट्स आपल्या शरीराला खूप एनर्जी देणारे आहेत आणि रोजच्या आहारामध्ये आपण त्याचा समावेश करत नाहीत. आणि अशा प्रकारे ह्याचे जर आपण लाडू बनवून ठेवले तर हे सर्व पदार्थ आपल्या शरीरामध्ये फक्त एकाच लाडूतून जातील, वेगवेगळ्या पद्धतीने शरीरात घेण्याची गरज पडणार नाही. सोबतच एक वाटी फ्लॅक्स सीड्स म्हणजे जवस, त्यालासुद्धा ड्राय रोस्ट करायचं. जवस भाजले की नाही हे कळण्यासाठी त्याचा थोडासा तडतड असा आवाज येतो, म्हणजे जवस परफेक्टली भाजलेले आहेत. कच्चे जवस जर खाल्ले तर आपल्याला पोटामध्ये गॅसेस होऊ शकतात, त्यामुळे जवस कधी पण थोडेसे रोस्ट करून घ्यायचे. आणि त्यानंतर एक वाटी पांढरे तीळ, ते सुद्धा आपण छानपैकी कढईमध्ये भाजून घ्यायचे. थोडासा आपल्या तिळाचा कलर बदलला की समजून जायचं की तीळ छानपैकी भाजलेत आणि छान असा वास येतो. त्यानंतर त्याच कढईमध्ये दीड वाटी मखाणे हे सुद्धा आपण थोडेसे रोस्ट करून घ्यायचे. मखाणे तुम्हा सर्वांनाच माहिती आहे किती पौष्टिक आहेत, परंतु रोजच्या आहारामध्ये आपण त्याला घ्यायला विसरतो किंवा कंटाळा करतो. मखाणेसुद्धा छानपैकी क्रिस्पी होईपर्यंत आपण त्याला कढईमध्ये भाजून घ्यायचे आणि सर्व मिश्रण एका मोठ्या परातीमध्ये काढून थंड होण्यासाठी ठेवायचं. मी प्रत्येक पदार्थाचं आपल्या शरीराला काय महत्त्व आहे ते सांगितलं नाही, कारण बऱ्याच जणांना तुम्हाला ऑलरेडी माहिती आहे किंवा त्याच्यामध्ये मला ह्या व्हिडिओचा जास्त वेळही घालवायचा नव्हता. व्हिडिओत दाखवलेले सर्व पदार्थ आपण एक एक वाटी, फक्त मखाने दीड वाटी वापरले आहेत.
स्क्रीनवर दाखवलेल्या फोटोचा जर तुम्ही स्क्रीनशॉट काढून ठेवला तर तुम्ही ही सर्व सामग्री एकदाच तयार करून ठेवू शकता आणि तुम्हाला लाडू बनवताना झटपट बनवू शकता. राहिलेले पदार्थ आपण पुढे वापरणार आहोत. सर्व थंड केलेली सामग्री मिक्सरमधून बारीक करून घ्यायची आणि व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे त्याचं पीठ बनवून तयार झालं. त्याच्यामध्ये एक संपूर्ण वाटी सत्तू पावडर. सत्तू पावडर म्हणजे आपल्याकडे जे फुटाणे असतात त्याचे साल काढून घ्यायचे आणि त्याला मिक्सरमधून छानपैकी बारीक पावडर करून घ्यायची. ती सत्तू पावडर शरीराला खूप एनर्जी देते, कारण त्याच्यामध्ये भरपूर प्रमाणात प्रोटीन असतं. लाडूला छान असा सुवास येण्यासाठी एक मोठा चमचा आपण त्यामध्ये वेलची पूड ॲड करायची आणि हे मिक्स करून घ्यायचं. ह्या संपूर्ण पिठाचे मी लाडू बनवले नव्हते, त्यातलं अर्धं पीठ मी साईडला काढून घेतलं, कारण आपण मुलांना घरी दुधामध्ये बॉर्नविटा किंवा हॉर्लिक्स असं काही टाकून देतो. त्या ठिकाणी आपण ह्या पावडरचा एक चमचा ॲड केला तर खूपच छान. रोज सकाळी मुलांना शाळेत जाताना किंवा संध्याकाळी झोपताना त्यांच्या दुधामध्ये एक चमचा हे पावडर ॲड करायचं. तुम्हाला आवडत असेल तर थोडीशी साखर ॲड करा किंवा चॉकलेट पावडर ॲड करा, मुलं खूप आवडीने खातील. त्यामुळे थोडंसं पीठ मी बाजूला काढून घेतलं आणि त्याच्यामध्ये एक वाटी खारीक पावडर ॲड केलं. हे एक नॅचरल स्वीटनर म्हणून मी ह्याच्यामध्ये खारीक पावडर ॲड केली होती. ह्या ठिकाणी तुम्हाला गूळ पावडर ॲड करायची असेल तर तुम्ही तेही ॲड करू शकता. फक्त खारीक पावडरमुळे खूप जास्त स्वीटनेस येत नाही, त्यामुळे मुलांना जेव्हा तुम्ही दुधामध्ये एखादा चमचा ॲड करून देताल, सोबत थोडंसं गूळ किंवा साखर ॲड करायला विसरू नका, म्हणजे मुलं आवडीने पितील. हे पावडर तुम्ही एका कोणत्याही हवाबंद डब्यामध्ये बाजूला ठेवू शकता. आता आपल्याला जे लाडू बनवायचे त्या पिठामध्ये सुद्धा मी एक वाटी खारीक पावडर ॲड केली होती आणि ती सुद्धा पहिल्यांदा हाताने सर्वत्र मिक्स करून घेतली. हे खारीक पावडर एक नॅचरल स्वीटनर म्हणून काम करणार, परंतु लाडू तेवढे गोड नाही होणार. त्यासाठी दोन मोठी वाटी खजूर त्याच्या बियासुद्धा काढून घ्यायच्या आणि त्याला मिक्सरमधून थोडंसं फिरवून घ्यायचं. खजूरची पेस्ट बनवून तयार होते. आणि आता ही पेस्ट आपण डायरेक्ट जर लाडूमध्ये ॲड केली तर लाडू खराब होण्याचे चान्सेस असतात, कारण ह्याच्यामध्ये मॉइश्चर असतं. त्यासाठी आपण कढईमध्ये दोन चमचे साजूक तूप ॲड करायचं. ह्या आधी आपण तूप किंवा तेल कशाचाही बिलकुलही वापर केलेला नव्हता. दोन चमचे साजूक तुपामध्ये ही आपली खजूरची पेस्ट काढून घ्यायची आणि ह्याला छानपैकी एक चार ते पाच मिनिटासाठी तुपामध्ये परतून घ्यायचं. चांगला सुगंधही येतो आणि सर्वात महत्त्वाचं खजूर सॉफ्ट होतात आणि त्याची शेल्फ लाईफसुद्धा वाढते, त्यामुळे आपले लाडू लवकर खराब नाही होणार.
ही खजूरची पेस्ट आपण लाडूचं जे पीठ बनवून ठेवलं होतं त्यामध्ये काढून घ्यायची आणि त्याला थोडंसं थंड होऊ द्यायचं. ह्या क्षणी जर तुम्हाला असं वाटत असेल की गोडवा जास्त पाहिजे तर तुम्ही खजूरचं प्रमाण वाढवू शकता. दुसरं म्हणजे तुम्ही ह्या ठिकाणी थोडंसं खजूर आणि थोडंसं गूळ असंही वापरू शकता. गूळ थोडासा मेल्ट करून तो ॲड करा किंवा ह्या ठिकाणी गुळाची पावडर ॲड करून तोही तुम्ही या लाडूमध्ये वापरू शकता. खजूर मी पूर्ण पिठामध्ये व्यवस्थित मिक्स करून घेतले आणि तुम्ही व्हिडिओमध्ये बघू शकता, जर आपण त्या लाडूच्या पिठाची मूठ बांधली तर लाडू छानपैकी वळून येतात. तर व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे सर्व पिठाचे मी लाडू वळून घेतले होते आणि एकदम टेस्टी बिना साखरेचे शुगर फ्री हे लाडू बनून तयार होते. फक्त एक लाडू दररोज मुलांना किंवा मोठ्यांना कोणालासुद्धा आणि सर्व आजारांना गुड बाय म्हणा. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला मला नक्की कळवा. माझ्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you. Enjoy.